डोळं तुमचं डोळं, ह्या डोळ्यांची मला भीती. डोळं तुमचं डोळं, ह्या डोळ्यांची मला भीती. खाली बघून चालू किती, खाली बघून चालू किती. मी कुमारी की श्रीमती की आहे सौभाग्यवती. मी कुमारी की श्रीमती की आहे सौभाग्यवती. मी कुणाच्या मालकीची, मी कुणाच्या मालकीची. तुमचे डोळे प्रश्न पुसती, खाली बघून चालू किती. नाव सांगून भागत नाही, तुम्हा हवं आडनावही. आडनावात ग बाई, आडनावात ग बाई, साऱ्या लपल्या जाती पाती, खाली बघून चालू किती. तुमची नजर माझ्यावरी, तुमची नजर ही बोचरी. तुमची नजर माझ्यावरी, ही नजर हो बोचरी. कधी नजर ही प्रेमळ, कधी नजर ही प्रेमळ, कधी नजर ही विखारी. मी वाचवू मला किती. डोळं तुमचं डोळं, ह्या डोळ्यांची मला भीती. डोळं तुमचं डोळं, ह्या डोळ्यांची मला भीती. खाली बघून चालू किती, खाली बघून चालू किती, खाली बघून चालू किती. छान आहे ना? ज्योतीम्हापसेकर यांची ही कविता आहे आणि खरंच विचार करायला भाग पाडणारी, कारण आपण कितीही म्हटलं की मुलगी शिकली प्रगती झाली, तरीसुद्धा आजही आपल्याकडे वयाच्या अगदी चौथ्या पाचव्या महिन्यात असलेल्या बालकापासून ते अगदी सत्तर ऐंशीच्या बाईपर्यंत कुणीही सुरक्षित नाही. आणि हे सत्य आपल्याला मान्य करायलाच हवं, नाही का? त्यावेळी खरंच माणुसकीच्या कुठल्या थराला आपण जाऊन पोहोचलो आहेत ना, याचा खरंच खेद वाटतो. गरज आहे आपल्या प्रत्येकाने सुधारण्याची, आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक स्त्रीला, मग ती घरातली असू दे किंवा ऑफिसमधली कलीग, आजूबाजूला भेटणारी प्रत्येक स्त्री, तिच्याकडे सन्मानाच्या दृष्टीने पाहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.